नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
PWD engineer ज्या एक्झिक्युटिव्ह होत्या त्यांना ती सपोर्ट करून दिली की आमचा आणि त्यांचा पूर्णपणे प्रश्न मिटलेला होता. आता त्यांचं आणि आमचं काही संबंध उरलेला नव्हता. परंतु आता त्याच्यानंतर जे आमचं उरलेलं घर होतं तर ते घरामध्ये आम्ही माझा भाऊ हा राहत होता आणि माझी आई आणि ते कष्ट करून कुंभार समाजाचा आमचा धंदा आहे, ते कुंभार समाजाचं कामं करतात. मूर्ती असो किंवा त्याच्यानंतर माठा असो, हे कामं ते करतात आणि पोट भरत असतात. पण पोट भरत असताना अचानक एक रात्री 22/5/2024च्या रात्री भाडोत्री गुंड बाहेर आणून त्यांना सांगितलं गेलं की याचं घर उद्ध्वस्त करून टाका, याचं घर पाडून टाका, या अशा चांगल्या इमारतीसमोर याचं घर शोभत नाही, याला काढून द्या इथून, या गावातून. आणि त्याच्यासाठी त्यांनी काय केलं, रात्रीच्या वेळेस माझ्या भावाला मारहाण करून त्याला धक्का देऊन त्याला बाहेर बोलवलं आणि त्याला मारहाण करून सनी तिकडे टाकीकडे घेऊन गेले आणि टाकीकडे घेऊन गेल्यानंतर त्याला त्याच्या तोंडानं तुम्ही ऐका तो काय सांगतो.
मला भीतीचा आवाज आला, धपकन पडली, धपकन पडली तर मी बाहेर आलो. आहे इथं वाट्यावर आलो. वाट्यावर काय झालं, डायरेक्ट 7-8 जण आले.
बोलू नका.
डायरेक्ट मग एकानं गचंडी धरली, एकानं तोंड दाबलं, एकानं हातपाय धरले आणि असं उचलून त्या तिथं आदळ तिथं त्या वाट्याच्या खाली होतो की इकडं, तर माझ्या छातीत लात मारली, छातीत मग एकानं दांडा मारला पायावर, पायावर दांडा मारला, मग कपडा फाडला, कपडा फाडून सनी मला ओढत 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 त्या टाकीजवळ नेलं. टाकीजवळ 2-4 5-6 मुसकाटात मारल्या, डबल नदीत नेलं, नदी 7-8-10 मुसकाटात मारल्या. म्हणे आता जर तू या जागेवर जर आला तर तुला मारून टाकू, दाभाडी हसनाबाद तळे इकडे जर दिसला तू तर तुला गोळी घालून मारून टाकू. आणि आम्ही कोणचे माणसं आहे म्हणे, रावसाहेब दानवे आणि मधुकर दानवे, संतोष दानवेचे माणसं आहे म्हणे.
आणि त्याच्यानंतर आता त्यांनी आमच्या मूर्त्यांची जे गणपती आहे, आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष करून गणपती महाराजांना विशेष महत्त्व दिलं जातं आणि त्या गणपती महाराजाची कशा प्रकारे विटंबना आमच्या मूर्त्यांची केलेली हे तुम्ही याच्या माध्यमातून बघू शकता. या मूर्त्या कशा फुटल्या फोडलेल्या आहे. ज्या हिंदू धर्मामध्ये आपण याला देवते समान पूजनीय मानतो, ज्याच्या आपण नेहमी कुठल्याही प्रकारची सुरुवात करायची असेल तर आपण या गणपतीच्या माध्यमातून गणपतीचं दर्शन घेतल्यानंतरच करत असतो, कुठल्याही कार्यक्रम करायचा असला तर. परंतु या देवतेंची कशा प्रकारे विटंबना केली मित्रांनो तुम्ही बघू शकता.
तुमचा इथं हा तुमच्या इथं मूर्ती बनवण्याचा व्यवसाय होता.
हो.
सर्वप्रथम आमच्या या गावातले जे कुंभार समाजाचे गरीब परिवार आहे त्या परिवारावर जो अत्याचार अन्याय झाला त्याचा मी सर्वप्रथम निषेध करतो की अशा पद्धतीची झुंडशाही हुकुमशाही जर पोलीस प्रशासन खपून घेत असेल तर सर्वसामान्य माणसाला कसा न्याय मिळेल हा पहिला प्रश्न माझ्यासमोर आहे. आणि म्हणून आज या त्या ज्या मावशी आहेत आपल्या विमलबाई शिवलाल संत्रे आणि बाबूलाल संत्रे, त्या विमलबाई बाबूलाल संत्रे आणि त्यांचा जो परिवार आहे, जो त्यांचा मुलगा तुकाराम इथं राहत होता आणि मूर्ती घडवायचं काम करत होता. त्यांच्या घर रस्त्यामध्ये आडवं आलं म्हणून सार्वजनिक बांधकाम खात्याने त्यांना काही मावेजा दिला आणि त्या काही घरातला भाग रस्त्यामध्ये घेऊन टाकला. परंतु तो रस्त्यातून घेऊन टाकल्यानंतर जे उरलेलं जवळजवळ 800-1000 फुटाचं घर किंवा जागा होती, त्याच्यामध्ये या गरीब कुटुंबातला एक मुलगा, त्याची मंडळी, त्याची मुलं बाळं उपजीविकेचं साधन म्हणून मूर्ती घडून तिथं राहत होते. परंतु तेही घर पाडायची भूमिका परवा रात्री कुणीतरी येऊन त्याला मारलं, हाणलं आणि त्यांनी सांगितलं आम्ही यांची माणसं आहोत, आम्ही त्यांची माणसं आहोत. तुकारामने तो त्याचं बयान पोलीस स्टेशनलाही दिलं, आमच्यासमोरसुद्धा कथन केलं, परंतु प्रशासन अजूनही त्यांना मदत करायला तयार नाही. आतापर्यंत जर अशा पद्धतीने एखाद्याचं घर पाडलं असेल तर तहसीलदारांनी तात्काळ त्याची राहायची व्यवस्था करायला पाहिजे होती. डिझास्टर मॅनेजमेंटमध्ये तहसीलदाराला ते अधिकार आहे, इथं त्यांना तात्पुरता निवारा उपलब्ध करून द्यायला पाहिजे होता आणि त्याचबरोबर त्यांची मग पुढच्या भविष्यातल्या महिना, 2 महिने, 3 महिन्याची जेवणा खावणाची व्यवस्था राशन पाण्याच्या माध्यमातून करायला पाहिजे होती. अद्याप ती सरकारने केली नाही. काय कारण असेल? सरकारवर असा कोणाचा दाब आहे म्हणून या पद्धतीने कुंभार समाजाच्या समाजावर अत्याचार आणि अन्याय केला जातो? याचा छडा लावण्याचं काम खऱ्या अर्थाने पोलीस प्रशासन, महसूल खातं यांनी आतापर्यंत करायला पाहिजे होतं. पण दुर्दैव आमचं की या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं, माणसाला जगण्याचा अधिकार दिला, त्या अधिकाराची पायमल्ली करायचं काम आपल्या जिल्ह्यातलं प्रशासन करतं की काय, अशी कुठेतरी आता सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये शंका निर्माण व्हायला लागलेली आहे. आम्ही यानंतर निश्चितपणाने आम्ही व्यक्तिगत खाजगीरित्या तर त्यांना प्रचंड मदत करूच, इथं आलेले सगळी माणसं आमच्या खिशातले सुद्धा, परंतु पोलीस प्रशासनाने सुद्धा याच्यावर कोणाला तरी जरब बसवण्याची गरज आहे आणि या कुटुंबाला मदत करायची गरज आहे. मग ते घरकुलाच्या माध्यमातून असेल किंबहुना त्याचं जे नुकसान झालं त्या नुकसान भरपाईच्या माध्यमातून असेल, या सगळ्या बाबीची मदत आणि त्याचबरोबर आरोपीला तात्काळ अटक करून त्याला शासन झालं पाहिजे या पद्धतीची भूमिका रास्त अपेक्षा कुठल्याही आरोपी फिर्यादीची असणार आहे. आणि दुर्दैवानं इथं जर ते घडत नसेल तर याचा अर्थ असा होतोय की इथं कुठंतरी हुकुमशाही येते की काय, अशा पद्धतीचं काम या भोकरदन तालुक्यामध्ये होत असेल तर ते योग्य नाही. आम्ही तात्काळ इथून निघाल्या निघाल्या SP साहेबाला भेटायला जालन्याला जाणार आहोत आणि त्यांना ही सगळी कैफियत सांगणार आहे. आणि जर याच्यानंतरही फरक नाही पडला तर मग मला राज्यपालाकडे जावं लागेल, जर अशा पद्धतीने हे काम करणार असेल तर. म्हणून या ठिकाणी आम्ही या घटनेचा परत एकदा निषेध करतो आणि प्रशासनाला जर जागं झालं नाही तर मोठं आंदोलन या जिल्ह्यामध्ये उभं करायचं काम करू.
साहेब, पीडितांनी पोलिसात कंप्लेंट दिली, त्याची FIR दाखल केली नाही.
धन्यवाद.
सर, मला एक छोटीशी रिक्वेस्ट आहे की माझं जे कुटुंब आहे अत्यंत भयभीत आहे, त्याच्यासाठी मला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे, कारण तर माझ्या कुटुंबाला कधी पण जीव घेणं हल्ला होऊ शकतो.
मी आत्ताच आपल्याला एक मिनिट, मी आत्ताच तुमच्यासमोर पोलिसाला यांना सांगितलं की मी SPकडे चाललो. आतापर्यंत त्यांना तात्पुरता निवारा आणि पोलीस संरक्षण निश्चितपणाने मिळायला पाहिजे होतं, ते अद्याप दिलेलं नाही. त्याच्यासाठीच आम्ही SP साहेबाकडे चाललो आणि ते तात्काळ आपल्याला मिळवून देऊ.
साहेब, पोलिसांनी अद्याप FIR नाही फाडलेली याच्यामध्ये.
मला असं कळलं की FIR फाडून घेतलेली आहे, परंतु यांच्या म्हणण्याप्रमाणे यांनी सांगितलेल्या आरोपीचे नाव अद्याप त्याच्यात समाविष्ट केलेले नाही.
FIR दाखल झालेली आहे, परंतु ते ऑनलाईन दिसत नाही. त्यांनी ते ऑनलाईन डिलीट मारलेली आहे.
मी एकदा पोलीस SPला भेटल्यानंतर या पोलीसला भेटल्यानंतर निश्चितपणाने याच्यावर आपण कारवाई करण्याचं सांगू.
कारण कुठली FIR online दिसते.
बऱ्याचदा अशी एक तक्रार पोलीस डिपार्टमेंटला घेतली जाते, पहिल्यांदा ते तक्रारीच्या स्वरूपात घेतात आणि नंतर त्याच्यावर FIR फाडतात. नेमकं काय झालं आहे याच्यावर खऱ्या अर्थाने याला काही वेळ वाया घालायची गरज नव्हती. तात्काळ कोणी कंप्लेंट करायला ते FIR फाडायला काहीच अडचण नव्हती. यांना काय केलं एकदा मी चौकशी करतो आणि आपल्याला बोलतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.